येवला शहरातील म्हसोबा नगर येथील श्री निलकंठेश्वर महादेव शिवालय श्रावण मास प्रथम प्रदोष निमित्त भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री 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 1008 महामंडलेश्वर महाराष्ट्र पीठाधीश्वर महान तपस्वी महंत स्वामी शिवानंदगिरीजी महाराज यांचा भव्य दर्शन व प्रवचन सोहळा संपन्न झाला. यावेळी भव्य मिरवणूक काढून महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी म्हसोबा नगर येथील श्री निलकंठेश्वर महादेव भक्त परिवार व नागरिक उपस्थित होते.
हर महादेव शंभो.
हर हर महादेव शंभो.
हर हर महादेव शंभो. काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो. काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे. काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे. काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो.
हर हर महादेव शंभो.
हर हर महादेव शंभो.
हर हर महादेव शंभो.
हर हर महादेव शंभो. काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो. काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरधाम गंगे. काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरधाम गंगे. काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो.
हर हर महादेव शंभो.
हर हर महादेव शंभो.
हर हर महादेव शंभो.
हर हर महादेव शंभो. काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो. काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरधाम गंगे. काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरधाम गंगे. काशी विश्वनाथ गंगे.
नमः पार्वतीपते. हर हर महादेव.
हर महादेव की जय हो, जय हो.
सब संत जनों की जय हो. महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. वंदे देव उमापति सुरगुरु वंदे जगत्कारणं वंदे पन्नाङ्गभूषणं मृगधरं वंदे पशूनापतिं वंदे सूर्यशशाङ्कवहिनयनं वंदे मुकुन्दप्रियं वंदे भक्तजनाश्रय च वरद वंदे शिवं शंकरं. मंदारमाला कलितालकाय कपालमाला कितकंदराय दिव्यंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. अखंड आनंदबोधाय शोकसंतापहरिणं सच्चिदानंद स्वरूपाय शंकराय नमो नमः. आज प्रदोष श्रावण महिन्याचे प्रदोष या निमित्ताने बऱ्याच दिवसानंतर जवळजवळ 3-4 वर्षापासून आपल्या या नगरामधले लोक आणि यायचे आणि म्हणायचे, महाराज आम्हाला कार्यक्रम द्या. आणि परंतु योगायोग कुठंतरी नियोजित कार्यक्रम असायचे आणि मग इच्छा असून सुद्धा, तळमळ असून सुद्धा प्रतिष्ठित वाईट वाटायचं, परंतु नाईलाज असतो. विशेषतः आमच्या गावचे सर जे आहेत त्यांची खूप तळमळ असायची, परंतु वेळे काळेनुसार नियोजित असतं. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक पाऊल हा त्या परमेश्वराच्या इच्छेनुसार मनुष्य हा त्या परमेश्वराची हातची कठपुतली आहे. कोणी किती छातीला हात लावत जर असेल, मी केलं मी केलं, परंतु काहीच करत नाही.
आणि करू शकत नाही. रेल्वे ड्रायव्हरने, मोटरमॅनने किती ठरवलं, वाकडं तिकडं गेल्यापेक्षा एवढं नाशिकहून निघायचं, मनमाडला जायचं, मनमाडून मग नगरला, कोपरगावला जायचं, मग नाशिकहून डायरेक्ट कोपरगाव किंवा नगरमधून का जाता येत नाही? कारण रेल्वे कशाच्या अधीन आहे? त्या पटरीच्या अधीन आहे. ते रूळ जसा नेईल त्या प्रकारे रेल्वेला जावं लागतं. तसं मनुष्याला त्या संचित प्रारब्ध किंवा त्याच्या कर्माच्या नियोजनाच्या अधीन राहून मनुष्य चालत असतो, करत असतो. आपण किती म्हणलं तर आपलं मुखभजन आहे फक्त. गप्पा आपल्या कशा आहे? आपण ठरवलं काही बी तर नाही होऊ शकत. संचित प्रारब्ध याच्या अधीन मनुष्य असतो. कुणाला वाटतं? सर्वांनाच वाटतं आमदारकीचे, खासदारकीचे, मंत्र्याचे फॉर्म भरावे, सगळ्यांच्या काही संचितात येत. चहावाला मात्र पंतप्रधान होऊ शकतो. हे कशामुळं? तर संचित प्रारब्धामुळं. कर्माच्या अधीन मनुष्य आहे. भक्ती आपण करत असतो, मग ती भक्ती करत असताना परमात्मा हा करत असताना भक्ती मार्गाला लागल्यानंतर संकल्प मनुष्य करतो आणि संकल्प केल्यानंतर तो संकल्प टिकत नाही. कारण का? मन हे विचित्र आहे. मन हे संकल्प करतं, संकल्पाच्या उतरणे रचतं आणि एका क्षणात पाडून टाकतं. परंतु दृढ संकल्प ज्याचा असेल त्याचा परमात्मा होतो. मग तो परमात्मा जर आपलासा करायचा जर असेल तर आपला पहिल्या गोष्ट संकल्प आपला पक्का पाहिजे. आणि संकल्प काय पाहिजे? आपण प्रापंचिक लोक आहोत, कोणी किती जरी म्हणत असेल मी प्रपंच करणार नाही, पण तो मूर्खाचं लक्षण आहे. वानप्रस्थ असो, संन्यासी असो, गृहस्थी असो का ब्रह्मचारी असो, प्रपंच हा सतत जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत सतत प्रपंच चालू असतो. मनाने तुम्ही हातापायाने नाही ठरवलं, बरंच लोक मौन करतात, बोलताना जेवत नाही, किंवा सोमवारच्या दिवशी मौन आहे, एकादशी दिवशी मौन आहे, अमक्या दिवशी मौन आहे, संकल्प करू नये असं नाही. परंतु मौन असताना मग त्या मनाने तरी संकल्प करू नये. मनाने संकल्प जर केले तर ते कर्म होतं. म्हणून मन हे कर्म करायचं थांबत नाही. इंद्रिय जरी थांबले मन थांबत नाही. आणि त्याला गीतेने मूर्ख म्हटलेलं आहे. मन मीच करी माझ्या भजनी प्रेमधरी मन मज नमस्कारी एकादे. मन मना मत भक्तो मध्याजिमा नमस्करो, मलाच नमस्कार कर. हीच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पविन माया संसाराची. हीच संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी आपल्या काव्यामध्ये हीच म्हटलेलं आहे, च लावलेलं आहे, च. हीच थोर भक्ती. हीच म्हणजे कोणती? हीच थोर, हीच भक्ती का मनाने त्या परमात्म्याजवळ राहणं, मनाने त्या परमात्म्याचं स्मरण करणं, मनाने त्या परमात्म्याचं ध्यान करणं, हीच भक्ती परमेश्वराला प्रिय आहे. मग ही भक्ती करत असताना आपण संकल्प जरूर करावा. संकल्प हे माणसाचे चांगले असावे, कारण आपलं जीवन हे संकल्प विरहित राहू शकत नाही. आता आपल्या फार सुंदर मंदिर बनवलेलं आहे. मी आपलं प्रस्तावना त्यामध्ये बघितलं, वाचलं का सर्वांनी एकत्र येऊन आपलं भगवान आशुतोष परमात्मा जगाचा कल्याण करणारा त्या भगवंताचं मंदिर बनवलं. भगवान नीलकंठेश्वराचं ज्या ठिकाणी शिवाचं स्थान असतं त्या ठिकाणी भगवतीचं स्थान असतं, पार्वतीचं स्थान असतं. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. अर्धांगी ही पार्वती आहे, मध्ये भगवान शिव आहे. अस्तित्व भगवतीचं असतं. म्हणून आपल्याला पार्वतीचं आपण भजन केलं, स्मरण केलं तर भगवान शिव प्रसन्न होतो. शिवाचं भजन केलं तर पार्वती प्रसन्न होते. आपल्या संस्कृतीमध्ये दोन विचार प्रवाह प्राचीन काळापासून, अर्वाचीन काळापासून, अनादी कालापासून चालत आलेले आहे. एक वैष्णव विचारधारा आणि दुसरी शैव विचारधारा. हे आपल्या श्रद्धा जशी असेल त्यानुसार परमात्मा रूप धारण करतो. मग शैव विचारधारा जी आहे, शैव विचारधारेमध्ये देवी, गणपती, कार्तिक स्वामी, वीरभद्र अनेक देवी देवता येतात. आणि वैष्णव विचारधारेमध्ये रामकृष्ण, 10 अवतार हे येतात. मग ही विचारधारा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे आणि त्यानुसार काल एकादशी झाली, एकादशीला जोडून प्रदोष, प्रपंचाचे दोष जे घालवते त्याला प्रदोष असं म्हणतात. ते भगवान शिवाची एकादशी वैष्णवाची. मग आपल्या श्रद्धेनुसार आवडी निवडनुसार आपण ते उपोषणा करतो, व्रत करतो. भगवान शिव आशुतोष परमात्मा परमपिता परब्रह्म परमात्म्यानं ह्या विश्वाचं नियोजन केलेलं आहे आणि त्याचं स्मरण केल्यानंतर, त्याचं भजन केल्यानंतर, त्याचं पूजन केल्यानंतर आपण सुखी होतो. आता समस्या जी आहे, समस्या ह्या प्रत्येकाच्या असतात जीवनामध्ये. समस्या आज काय आहे, समस्या निवारण हे फार मोठं एक आपली संकल्पना आहे किंवा समस्या या ठिकाणी गेल्यानंतर समस्या निवारण होतं, त्या ठिकाणी गेल्यानंतर समस्या निवारण होतात, परंतु खरी समस्या आपली जी आहे, जन्म मृत्यूचा चक्र जे आहे, ती समस्या आपली निवारण होणं ही महत्त्वाची आहे आणि भगवान परमात्मा ती निवारण करतात. आपल्या संसारामध्ये ब्रह्म, विष्णू आणि भगवान शिव. भगवान शिव हे जगाचा संहार करणारे आहेत. जगाचा आपण पेरणी करतो, पेरणी केल्यानंतर इकडे फिरवतो, त्यानंतर आपण त्याला पाणी देतो, त्याला खत टाकतो, खात टाकतो, त्याची जोपासना करतो, त्याचं रक्षण करतो आणि शेवट ते पीक तयार झाल्यानंतर त्याची सोंगणी करतो, काढणी करतो. तद्वत आपण किती प्रेमाने त्या पिकाला पोसतो आहे, खूप प्रेमाने त्याला सांभाळतो आहे, रक्षण करतो आहे आणि शेवट आपल्याच हाताने आपण त्याची काढणी करतो. त्या प्रकारे भगवान सुद्धा आपल्याला पोसतो आहे, पाळतो आहे आणि वेळ आल्यानंतर आपली काढणी सुद्धा करतो आहे. हा भगवान शिव एकच रूपाने, विविध रूपाने आपल्या सहारही करतो, पालन पोषणही करतो आणि जन्मही देतो. म्हणून भगवान शिवाकडं हे कार्य आलेलं आहे.
भगवान शिव आपला पुत्र कालभैरव, कालभैरवाची सुद्धा सवंगणी किंवा सोंगणी केलेली आहे. ब्रह्मदेवाचं एक शिर कालभैरवाने कापलं आणि ते हाताला लागलं. त्यावेळेस ब्रह्महत्येचं पाप लागलं. मूळ स्थान जे आहे कालभैरवाचं हे बनारसला आहे. सर्व सर्व ठिकाणी जाऊन शांत नाही झालं. त्यावेळेस भगवान काल भैरव काशीला गेले आणि त्या ठिकाणी शांती मिळाली, म्हणून कालभैरवाचं स्थान त्या ठिकाणी आहे. असं परब्रह्म परमात्मा, आशुतोष परमात्मा, कल्याणकारी परमात्मा भगवान शिव आशुतोष परमात्मा आपल्यामध्ये आहे. प्रातःकाले शिवम दृष्टा निशा पापम विनश्यंती अजन्मकृत मध्यान्हे सायाने सप्तजन्मनाम. प्रातःकाली भगवान शिवाचं स्मरण जर केलं तर निशा पापम विनश्यंती, रात्रीचं पाप नष्ट होतं. आणि दुपारी जर स्मरण केलं तर त्या दिवसाचं पाप नष्ट होतं आणि संध्याकाळी स्मरण जर केलं तर सप्त जन्माचं पाप नष्ट होतं. याचं असं आहे का रात्री आपण झोपातून उठल्यानंतर, ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर आपलं मन हे स्थिर असतं, शांत असतं. त्यावेळेस भगवान शिव आपल्या मनामध्ये वास करतात. दुपारी आपलं मन चंचल असतं, संध्याकाळी अतिचंचल असतं. संध्याकाळी जर मन शांत जर झालं तर 7 जन्माचं पाप नष्ट होतं. म्हणून भगवान शिवाचं त्रिकाळ स्मरण, सतत स्मरण असणं, अखंड स्मरण असणं, आपला जन्म मृत्यूचा संसार पार होतो आणि आपण सुखी समाधानी होतो. हा संदेश सर्वांना देतो आणि आपलं जीवन जे आहे सुखी आणि समाधानी व्हावं हा आशीर्वाद देतो आणि माझं आशीर्वाद प्रवचन याच ठिकाणी थांबवतो. नमः पार्वतीपते, हर हर महा.